माईकला.
सर्वांना नमस्कार आणि संक्रांतीच्या आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा कार्यक्रम नानींनी माझ्या आग्रहाखाली खातर घेतलेला आहे, तर यासाठी पहिल्यांदा मी नाना नानींचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. गीताली ताई इथून जाणारच होत्या नांदेडला, जाता जाता महिलांना थोडंसं काहीतरी मी बोलेल आणि मग पुढं जाईल असं त्या म्हणाल्या आणि मी नानींकडे ही इच्छा व्यक्त केली आणि नानींमुळे तुम्ही सगळ्या जणी इथं आलात, तर तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करते. आज मी फारसं बोलणार नाहीये, कारण आपल्याला गीताली ताईंना ऐकायचं आहे, त्यामुळे मी अगदी 2-3 मिनिटातच माझं मनोगत संपवणार आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा वक्त्या आदरणीय गीताली मॅम, अध्यक्षा आदरणीय गोळवलकर मॅम, नाना नानी, फाळकेताई, सगळ्यांची नावं घेत बसलं तर वेळ जाईल. तर माझ्या सगळ्या मान्यवर सख्या व्यासपीठावरच्या आणि तुम्ही सगळ्या इथे उपस्थित आणि सगळे बंधू श्रोतेवर्ग, तर आज आपण हा छानसा कार्यक्रम घेतो आहे कारण आपल्याला गीताली ताईंना ऐकायचं आहे. त्यांचा एवढ्या वर्षांचा अनुभव आहे आणि त्या आपल्याला सांगणार आहेत की काय म्हणजे स्त्रीनी काय केलं पाहिजे आणि स्त्री भान म्हणजे काय आणि आजच्या स्त्रीपुढची आव्हानं काय आहेत हे मॅडम खूप छान पद्धतीने सांगतील. प्रथम मी नाना नानींना सावित्रीबाई फुले पतसंस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. या पतसंस्थेमुळं अनेक महिलांच्या संसाराला छान असा हातभार लाभलेला आहे आणि महिला अर्थसाक्षर झालेल्या आहेत. त्यामुळे जे संसार छान चाललेले आहेत जे सदस्यांचे वगैरे ते त्यामध्ये नाना नानींचा खूप मोठा हातभार आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच या संस्था अशीच बहरत जावो, हा वटवृक्ष बहरलाच आहे, आणखीन असाच बहरत जावो, आणखीन खूप सगळ्या जणी आपण त्यांना जोडल्या जाऊ अशी आशा व्यक्त करते. आणि शेवटी हे सांगते की स्त्री म्हणजे काय असते. एक सुरकुतल्या आजीला तिची नात विचारते, आजी स्त्री म्हणजे काय असते ग, आजी स्त्री म्हणजे काय असते ग? तुडवली तर वाघीण असते, डिचवली तर नागिन असते, आकाशात कडाडणारी वीज असते, गोजिऱ्या ताणुल्याची नीज असते आणि बरं का पोरी तिच्याच गर्भात उद्याच्या सूर्याचे बीज असते, तिच्याच गर्भात उद्याच्या सूर्याचे बीज असते. खरं म्हणजे स्त्री म्हणजे खूप काही असते, तिच्यामध्ये प्रचंड ऊर्जा असते, तिच्यामध्ये प्रचंड ताकद असते आणि संसाराचा जगाचा सगळा भार वाहून नेण्यासाठी तिचे खांदे बळकट असतात. आणि हे सिंधू संस्कृतीच्या स्त्रीने आपल्याला दाखवूनच दिलेले आहे की स्त्री, भारतीय स्त्री सुद्धा कशातही कमी नव्हती, प्रचंड ताकदवान होती, सृजनशील होती, सर्जनशील होती, नवनिर्माणाच्या सगळ्या क्षमता असणारी सिंधू संस्कृतीची स्त्री होती.
आणि त्या स्त्रीने इतिहास घडवला. म्हणून ज्यावेळी आपल्यामध्ये भारतामध्ये सिंधू नदीच्या तीरावरती मानवी वस्ती निर्माण झाली, तर त्यावेळी त्या वस्तीवरती स्त्री ही त्या कुटुंबाचा, गणाचा प्रमुख आधार होती, केंद्रस्थानी होती. आणि आज आपण ज्या कुलदेवींना जातो, जसं तुळजाभवानी, सप्तशृंगी, कोल्हापूरची अंबाबाई, ह्या सगळ्या आपल्या आद्य स्त्रिया आहेत की ज्यांनी आपल्या कुलांचा भार वाहिला, गणांचा भार वाहिला आणि जे शेतीमध्ये उत्पन्न निघतं त्याचं समान वाटप केलं, गणांना समता शिकवली. म्हणूनच ह्यांना आपण कुलस्वामिनी मानतो आणि त्यांच्याकडे आपण जात असतो. तर ह्या आद्य स्त्रिया जितक्या कणखर होत्या तितक्या कणखर आज आपण राहिलं नाही. आपलं मूळ स्वरूप अत्यंत हिनकस झालेलं आहे. आणि म्हणून एकेकाळी सोने की चिडियाचं ज्या भारताला म्हटलं जायचं तो भारत आज प्रचंड अविकसित आहे, विकसनशील आहे असं म्हणू. पण तो कधी काळी विकसित होता, कारण स्त्री विकसित होती आणि म्हणून देश विकसित होता. आणि नंतरच्या मधल्या काळामध्ये स्त्री खूप मागे गेली, तिने शिकणं म्हणजे सुद्धा महापाप झालं आणि मग ती चार भिंतीतच गाडली गेली आणि मग ह्या देशाला सुद्धा अधोगती झाली. म्हणून देश पुढे जायचा असेल तर आधी स्त्रीनी पुढे गेलं पाहिजे आणि स्त्रीनी साक्षर व्हायला पाहिजे. तर जे देश आजपर्यंत पुढे आहेत, जसं की अमेरिका आहे, चीन आहे, हे देश का पुढे आहेत का तर तिथली स्त्री पुढे आहे. म्हणजे देशाची प्रगती ही स्त्रीच्या प्रगतीवर अवलंबून असते. त्यामुळे स्त्रीमध्ये आत्मभान येणं अतिशय गरजेचं आहे. स्त्रीला आपल्या सामर्थ्याची जाणीव होणं अतिशय गरजेचं आहे. आज भारताचा GDP मध्ये स्त्रियांचा टक्का फक्त 17.5 आहे आणि जर 50% स्त्रिया जरी पुढे गेल्या, त्यांनी प्रगती केली, तरी तो सुद्धा GDP अगदी 9.5 वरती जाऊ शकतो. म्हणजे आपला देश पुढे जाण्यासाठी आपलं पुढे जाणं महत्वाचं आहे. आणि आज महिलां पुढे जात असतानाच मोबाईल सारखं घाणेरडं यंत्र आपल्या सगळ्यांच्या हातात आहे आणि त्याच्यामुळे नवीन पिढ्यांवर इतके वाईट संस्कार व्हायला लागले की आंध्र प्रदेशमधल्या नांद्याळमध्ये 6वी 7वीच्या मुलांनी, 12-13 वर्षाच्या मुलांनी 8 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केला आणि तिला संपवलं. म्हणजे आज आपण बाहेर पडायचं म्हटलं तरी सुरक्षेचा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. स्त्रीच्या सुरक्षेचा प्रश्न तिच्या प्रगतीतला मोठा अडसर आहे. तर हा अडसर दूर करणं आपल्याच हातात असतंय, कारण आपल्या मुलांना संस्कार देणार सुद्धा आपणच असतो. त्यामुळे नवीन पिढी घडवण्यामध्ये आपण आपली सगळी ताकद घालवली पाहिजे, तर आपल्या मुली सुरक्षित राहतील. आपण सगळं काही शिकवायचं ते मुलींना शिकवतो आणि मुलांना मात्र मोकळं सोडतो आणि त्यामुळे तिथंच कुठंतरी चुकतं आणि म्हणूनच मग स्त्रीला परत अत्याचारित पुन्हा पुन्हा व्हावं लागतं. एका तासामध्ये 60 ते 90 बलात्कार होतात.
दर 3 मिनिटाला कुठल्या ना कुठल्या अत्याचाराला स्त्री सामोरी जाते. आपला हुंडा देणं घेणं, मान पान, पहिले सणवार ह्या सगळ्या रूढी स्त्रीला हीन लेखणाऱ्या आहेत आणि ह्या सगळ्या हीन लेखणाऱ्या रूढींचं आपण अतिशय मनापासून पालन करतो आणि कुठंतरी स्त्री पुरुष विषमतेला आपणच खतपाणी घालतो. त्यावेळी आपल्याला कळेल की आपल्या ह्या प्रथा आहेत ह्या आपल्यालाच कमी लेखणाऱ्या आहेत आणि आपण ह्या बंद केल्या पाहिजेत. हे ज्यावेळी आपल्याला कळेल आणि ज्यावेळी स्त्री सुधारेल त्यावेळी खरा स्त्री म्हणजे जागर झाला असं म्हणावं लागेल. आज वृत्तपत्र उघडलं की कमीत कमी 3-4 तरी स्त्रियांवर अत्याचार झालेले दिसून येतात. तर हे चित्र बदलण्यासाठी सगळ्या स्त्रियांनी पुढे यावं आणि एक छानसा नवीन भारत निर्माण करण्यासाठी उभं राहावं अशी सदिच्छा व्यक्त करते. पुन्हा एकदा नाना नानींचे मनापासून आभार की त्यांनी इतका सुंदर असा कार्यक्रम घेतला, माझ्या विनंतीला मान दिली, गीतालीताईंना बोलण्याची संधी दिली. तर परत एकदा वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देते, सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि मी आपला निरोप घेते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.